मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल. आणि आपण जे काल पाहिलं शेड जे जळलं होतं, तर त्या शेडविषयी आपण आज आणखीन अधिक माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्यासोबत शेतकरी आहेत की शेडला आग कशी लागली, त्यानंतर या शेडमध्ये काय नुकसान झालं किंवा किती रुपयाचं नुकसान झालं, हे आज आपल्याला आपल्यासोबत अमोल चव्हाण आहेत. ते आपल्याला या शेडविषयी माहिती सांगणार आहेत की ही आग कशी लागली आणि यामध्ये नुकसान किती झाले. तर नमस्कार.
नमस्कार.
तर ही आग कशी लागली याबद्दल काय सांगाल?
कशी लागली आणि काय लागली काय माहीत नाही. आम्ही सगळे घरीच होतो. तर माहीत झालं की आग लागली म्हणून आम्ही इथे शेतात आलो. बघितलं तर सट जळून गेलेलं होतं.
तर यामध्ये अंदाजे तुमचा किती रेशीम कोश किती होता?
आपली चौकी 2.5 लाख ते 2.5 लाखाची होती. तर माल पूर्ण तयार झालेला होता. आज उद्या वेचायचा होता तर आदल्या दिवशीच जळून गेलं सर.
हां, तर यामध्ये जे पूर्ण नुकसान झालं त्याचा अंदाजे आकडा किती, म्हणजे किती लाखापर्यंत हे नुकसान झाले असेल?
कोसाचं आणि आपलं सगळं सामान टाकून तर 2-2.5 लाख असेल.
हां, साहित्य. तर 2-2.5 लाख रुपयाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर यामध्ये आणखीन तुमचं कोणतं साहित्य होते का? रेशीमचं जे असेल आणि इतर आणखीन तुमचं यामध्ये कोणकोणते जळून गेलं आहे?
सोलार होते, मोटर होते, फवाऱ्याची टाकी होती, 10-15 नळ्या होत्या, ठिबक होते.
हां, तर या ठिकाणी आणखीन दुसरं ज्या वस्तू होत्या त्या देखील जळाल्या आहेत. आणि ह्या जो संपूर्ण जे रेशीम शेड जळाले आहे याला टोटल खर्च किती आला होता तुमचा?
शेडला सगळा 2,90,000 रुपये.
हां. आणि त्याच्यानंतर आपण जे पाहिलं की जो रेशीम कोश जो तयार होता त्या रेशीम कोशाचं वजन अंदाजे किती आले असतं आणि त्याची रक्कम ही किती आली असती?
वजन अंदाजे 1.5 क्विंटल भरला असता. त्याची रक्कम 2 लाखापर्यंत गेली असती.
हां, तर म्हणजे आपण पाहिलं की जे नुकसान झालं आहे ते 3 लाखाजवळ आसपास नुकसान आहे. जो रेशीम कोश धरता आणि जे इतर रेशीममधील शेडमधील साहित्य आहे ते पूर्णपणे जळून गेलं आहे. तर या ठिकाणचं जे हे नुकसान जे झाले आहे ती तुम्हाला भरपाई आतापर्यंत मिळाली का?
नाही.
तर आता तुम्ही याचा पंचनामा केला?
हां, काल केला.
तर नक्कीच आपल्याला शासन मदत करेल. आणि आपण आणखीन पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने जाळ ही झालेला आहे आणि धूर देखील आणखीन निघत आहे.